महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अतिथीगृह परिसरात कचरा व गवताचे साम्राज्य व्यवस्थापन पाहता हे अतिथीगृह आहे की भूत बंगला, हाच प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. याकडे विद्यापीठ अभियंत्यांचे लक्षच नाही. त्यामुळे दुर्गंधी व डासांचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. अडचणीचा भाग तयार झाल्यामुळे घोणससारख्या विषारी सापांचे वास्तव्य या ठिकाणी पाहावयास मिळते. त्यामुळे या ठिकाणी कधीही जीवितहानीचा धोका नाकारता येणार नाही. एकंदरीत परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन विद्यापीठ प्रशासन यावर काय निर्णय घेणार हा प्रश्न उभा राहिला आहे. विषारी सापांच्या वास्तव्यामुळे रात्रीच्या वेळेस गस्तीस असणाऱ्या सुरक्षा रक्षकांचेही प्राण धोक्यात आहेत. विद्यापीठ अभियंते नुसतेच आर्थिक तडजोडीच्याच मार्गांवर आहेत. त्यांचे लक्ष विद्यापीठाच्या कॅम्पस परिसराकडे नसून नुसते आर्थिक घोटाळे करून माया जमा करण्याकडेच आहे असे दिसते. या बाबतीत कुलसचिव काय ठोस कार्यवाही करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रतिनिधी सचिन पवार, राहुरी.